आजच्या जगाचा वेग पाहत मी उभी आहे कौलारू शाळेबाहेर, दमलेली, थकलेली, थोडी गाजलेली, तरीही सेवेसाठी उभी. आज काळाची गरज आहे मोबाईल, संपत चाललेली लालपेटीची गरज. पत्राची वाट पाहणारे सगळेच वाट पाहतात मेसेजची. पत्रासारखी पत्र PDF होऊन येतात. कागदाची अक्षरं निखळली. खरंच बघता बघता दुनिया बदलली. सायकलचं पायडल मारून पोस्टमनही थकला बिचारा. नाती जपणं म्हणजे काय, एकदा त्याला विचारा. दोन मनांना जोडणारा तो जातीपातीच्या पलीकडे उभा होता. आजी, पोराचं पत्र आलंय. फातिमा, देख तेरा भी खत आया है. पोस्टमॅनची तहान सगळीकडे भागायची. चहाचा घोट कुठेही मिळायचा. अम्मीची खीर मायेची अन काकूंचा मोदक हक्काचा. गरिबी पाहिली, दारिद्र्य पाहिलं, पण आजच्यासारखी माणुसकी हरवताना नाही पाहिली. पैसा नव्हता पण सुख होतं. स्पर्धा नव्हती म्हणून आत्महत्या नव्हत्या. आज जगण्याला वेग आहे आणि नैराश्यालाही वेग आहे. उद्या माझा शेवटचा दिवस आहे. 1 सप्टेंबर 2025. माझी गरज संपली. जाता जाता एकच सांगणं आहे, कुठे थांबायचा वेग, एवढं शहाणपण गरजेचं आहे.